देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात, त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही राहिलं नाही. पण आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल तर ही देवाची कुठली करणी? असं कसं होऊ शकतं हा प्रश्नही प्रत्येकाच्या मनाला पडू शकतो. पण बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दोनच दिवसांपूर्वी एका गर्भवती महिलेची सोनोग्राफी दरम्यान हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पण बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दोनच दिवसांपूर्वी एका गर्भवती महिलेच्या सोनोग्राफी दरम्यान हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवसांपूर्वी एक बत्तीस वर्षीय गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी आली होती. तिला याआधी दोन अपत्य आहेत. या महिलेची सोनोग्राफी करताना स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांच्या भुवया उंचावल्या. त्यांनी परत परत तपासणी केली आणि मग त्यांना कळून चुकलं की आईच्या पोटात बाळ आहेच, पण बाळाच्या पोटातही बाळ दिसतंय. त्यांनी तातडीने ही बाब जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर झिणे यांना कळवली. डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सदर बाब स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पाटील यांच्याही कानावर टाकली. सदर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुन्हा सोनोग्राफी करण्यात आली. बाळाच्या पोटात बाळ स्पष्टपणे दिसत होतं. कुठलाही धोका न पत्करता सदर महिलेची प्रसूती सुलभ होण्याकरिता आणि पोटातील बाळ वाचावे यासाठी तिला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आलंय. निसर्गाने मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीररचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले. नऊ महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फीटस इन फीटू असे म्हणतात. अर्भकांमध्ये अर्भक असणं ही अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत आहे. साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी केस एखादीच आढळते. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे.
अ, आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फीटस इन फीटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक बत्तीस वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे दोन मुलं आहेत. अ, जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो?
अ, निश्चितच नाही, अ, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून अ, बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.